गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढवा येथील संगणक अभियंता कथित बलात्कार प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू झाला आहे. पीडितेच्या मोबाईलची तांत्रिक तपासणीही झाली आहे. दरम्यान पीडितेच्या 164 नुसार न्यायालयात जबाब नोंदवला आहे. गुन्हा चालवण्यासाठी पोलिसांकडे पुरेसा पुरावा आहे का? पुरेसा पुरावा नसल्यास पोलीस न्यायालयामध्ये खटला बंद करण्यासाठी क्लोजर रिपोर्ट दाखल करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट दाखल केल्यानंतर खटला बंद करण्याविषयीचा निर्णय न्यायालय घेत असते. कोंढवा येथील बलात्कार प्रकरण देशभर गाजले, मात्र 24 तासातच ते बनावट असल्याचे उघड झाले. दरम्यान पीडितेनेही रागाच्या भरात तक्रार दिल्याचं म्हटलं आहे. मात्र दाखल झालेला गुन्हा गंभीर असल्याने तो पोलिसांना तपासावरच ठेवावा लागतो. पीडितेने जर न्यायालयात जबाब नोंदवला तरच न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे गुन्ह्याची फाईल बंद करता येते. यामुळे पोलीस न्यायालयाच्या निर्देशाची वाट पाहत आहेत. तपास झाला असला तरी दोषारोपपत्र दाखल करण्यास पुरेसा वेळ असल्याने पोलीस दोषारोपपत्र दाखल करण्याची घाई करणार नाहीत. दरम्यान कथित पीडिता आणि आरोपीच्या कुटुंबांमध्ये चर्चा झाली असून दोन्ही बाजूंनी प्रकरण मिटवून घेण्याची तयारी आहे. मात्र यात पोलीस कोणतीही भूमिका घेऊ शकत नाही. जे काही होईल ते न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणेच होईल. पीडितेच्या मोबाईलमध्ये काही धक्कादायक बाबी आढळल्या आहेत. यामुळे तिच्या पालकांनीही डोक्याला हात लावला आहे. पीडितेने वर्षभरापूर्वी ऑनलाईन फसवणूक झाल्याची तक्रार नजीकच्या एका पोलीस ठाण्यात केली होती. खाद्यपदार्थ आणि इतर अनेक वस्तू ती सरसकट ऑनलाईन मागवत असते. तसेच आरोपीही ऑनलाईन ऑर्डर देऊन तिच्या पत्त्यावर पार्सल पाठवत असल्याचे तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणात साक्ष नोंदवलेली प्राध्यापक महिला ही पीडितेची फ्रेंड, फिलॉसॉफर आणि गाईड आहे. जेव्हा पोलिसांनी जबाबाला बोलावले तेव्हा तिला मोठा धक्का बसला होता. हे प्रकरण एवढे मोठे होईल असं तिला वाटलं नव्हतं. FIR लिहिण्यासाठीही तिने पीडितेला मार्गदर्शन केले होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.